निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मत मांडलंय. मागील निवडणुकीवेळीच शेवटची निवडणूक असल्याचं जाहीर केलेलं होतं. येत्या निवडणुकीमध्ये पुतण्या जयसिंग सोळंके यांच्या उमेदवारीसाठी पक्षाकडे प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. राजकारणात काम करत असताना काकांनी कुठेतरी थांबायला हवं आणि तरुणांना संधी द्यायला हवी असा टोलाही त्यांनी लगावला आणि याबाबत त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी. पाहूयात.
राज्याच्या राजकारणात काका पुतण्यांच्या वेगवेगळ्या जोड्या नेहमीच चर्चेत राहिल्या आहेत. त्यांच्यातली कट श कट शा श कट श तसेच त्यांच्यातील राजकारण देखील चर्चेत राहिलंय. काही पुतण्यांनी काकासमोरच दंड थोपटल्याचं देखील आपण पाहिलंय. परंतु बीडच्या माजलगावमध्ये आमदार जे आहेत प्रकाश सोळंके यांनी आपल्या पुतण्यासाठी राजकीय निवृत्ती जाहीर केली आहे. थेट निवडणुकीत पुतण्याला उतरवण्याची घोषणा केली. आपल्यासोबत प्रकाश सोळंके आहेत. दादा, नेमकं काय कारण आहे, कशामुळे तुम्ही आता राजकीय निवृत्ती घेताय आणि पुतण्याला संधी देताय?
मी राजकीय निवृत्ती घेण्याचा घोषणा 2019च्या निवडणुकीत केली होती आणि मी त्यावेळेस लोकांना सांगत होतो की ही माझं शेवटची निवडणूक आहे. माझ्या प्रचारसभेतही हा मुद्दा मी मांडत होतो आणि जसं घोषणा केली होती तसं आता अंमलबजावणी करण्याची वेळ आली. आता 2024च्या निवडणुका आता 2-3 महिन्यावर आहेत. त्याच्यामुळं मी आता माझ्या मतदारसंघात ज्या लोकांनी मला आजपर्यंत राजकीय संधी दिली, माझं नेतृत्व वाढवलं, मला काम करण्याची संधी दिली, त्या लोकांच्यापर्यंत जाऊन जो काही पुढं माझं भविष्यातलं राजकीय प्लॅनिंग आहे ते मी सांगतोय. नाही, आता भूमिका मी घेतलेली आहे ती माझी भूमिका आहे. प्रत्येक काकांनी अशी समजूतदारपणाची भूमिका घेतली तर कदाचित संघर्ष झाला नसता. तो होतो याचा अर्थ मी काकाच्या भूमिकेला महत्त्व देतो. काकांनी योग्य वेळेला थोडंसं बाजूला होऊन तरुणाच्या हातात धुरा दिली तर हा संघर्षच होणार नाही असं माझं मत आहे.
काकांना जर समजूतदारपणाची भूमिका घेतली तर संघर्ष टाळता येऊ शकतो आणि ही समजूतदारपणाची भूमिका मी घेतली आहे असंच प्रकाश सोळंके यांनी म्हटलंय. आता एकंदरीतच माजलगावच्या राजकारणावर याचा कसा परिणाम होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.